सुरुवातीला मोठी बातमी, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर 23 जुलै रोजी आडोशी बोगद्याजवळ दरड कोसळली आणि त्यामुळे सुरक्षित प्रवासावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. दरम्यान MSRDC प्रशासनाकडून दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेलं आहे. पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या मार्गावर पुन्हा आज दुपारी 12 ते 2 दरम्यान ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि या ब्लॉक काळात सैल झालेल्या दरडी हटवल्या जातील. या काळामध्ये वाहतूक मॅजिक पॉइंट पासून जुन्या पुणे मुंबई महामार्गाकडे वळवली जाईल, तर अवजड वाहतूक किवळेपासून जुन्या पुणे मुंबई महामार्गाकडे वळवली जाईल. पुण्याकडे येणारी वाहतूक मात्र सुरूच राहील अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि आता पावसासंदर्भातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. आजही राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढील 4 ते 5 दिवसात महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आज मुंबईसह 4 जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील काही तासात मुसळधार पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. मुंबईसह रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि याशिवाय गडचिरोली, Chandrapur सह पुणे, सातारा जिल्ह्यातील घाट परिसराला देखील रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पालघर आणि ठाणे जिल्ह्याला देखील ऑरेंज अलर्ट असून मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसह उत्तर महाराष्ट्रात पावसाचा yellow alert जारी करण्यात आलेला आहे. तर मुंबईसह पश्चिम महाराष्ट्रासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात कोणता अलर्ट देण्यात आला आहे आपण पाहूयात. पुण्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यंदा मुंबईमध्ये जुलै महिन्यामध्ये झालेल्या पावसानं विक्रम रचलेला आहे आणि आतापर्यंत जुलै महिन्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आली आहे. जुलै 2020 मध्ये 1502 मिलीमीटर पाऊस झाला होता. मात्र आज आणि काल खरं तर 26 जुलै रोजी तो विक्रम मोडीत निघालेला आहे, ज्यात 1 जुलै ते 26 जुलैपर्यंत 1433 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. अद्यापही जुलैचा महिना संपायला 3 ते 4 दिवसांचा कालावधी आहे आणि सोबतच मुंबईला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आल्यानं जुलै महिन्यातील यंदाच्या हंगामात अधिक पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. तर यावरच अधिक बोलण्यासाठी मुंबई हवामान केंद्र कुलाबाचे उपमहासंचालक सुनील कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुनीलजी, News18 लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहिलं जूनमध्ये फारसा पाऊस पडला नाही, मात्र जुलैमध्ये मुंबईमध्ये विक्रमी पाऊस झालेला आहे. या पुढचे दिवस कसे असतील, या पुढचं हवामान कसं असेल, काय इशारा सध्या हवामान खात्याकडून देण्यात येतोय, कशा प्रकारची पावसाची स्थिती असेल?
नमस्कार मॅडम.
सध्या पावसाची स्थिती, Monsoon खूप ऍक्टिव्ह आहे आणि पूर्ण साऊथ आणि वेस्ट कोस्ट, साऊथ आणि नॉर्थ आपल्या कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर चालू आहे आणि या निमित्त या जोरामुळे आपण मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यांना ऑलरेडी रेड अलर्ट आजपर्यंत दिलेला आहे आणि त्याचबरोबर पुणे, कोल्हापूर, सातारा ह्या जिल्ह्यांना सुद्धा रेड अलर्ट दिलेला आहे. आणि आपण बघाल मुंबईमध्ये काल 24 तासामध्ये कुलाब्यामध्ये 223 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि सांताक्रूजमध्ये 145 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. हा जो येणारा पाऊस आहे असाच 2-3 दिवस पूर्ण आपला मध्य महाराष्ट्र आणि साऊथ नॉर्थ कोकण पट्टीला याचा जोरदार पावसाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळणार आहे.
बरं सुनीलजी, पावसाचा हा जोर साधारणतः कधीपर्यंत असेल?
मॅडम, हा पावसाचा जोर पुढील 3-4 दिवस असाच चालू राहणार आहे, कारण Monsoon ऍक्टिव्ह आहे आणि बे ऑफ बेंगालमध्ये एक लो प्रेशर सिस्टम फॉर्म झाल्यामुळे पावसाचा जोर हा 3-4 दिवस असाच चालू राहील.
बरं सुनीलजी, धन्यवाद या अतिशय महत्त्वपूर्ण माहितीसाठी.